2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला जर कोणी हरवू शकतं, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो काही घोडदौडाचा रथ आहे, हा रथ जर कोणी थांबवू शकत असेल, जर कोणी रोखू शकत असेल, तर ते म्हणजे बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख आदरणीय mayawati आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत. जर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमधून एक संदेश बाहेर आला. या संदेशमध्ये असं लिहिण्यात आलेलं होतं की येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे जेवढ्या काही 2019मध्ये जागा जिंकलेल्या आहेत त्यापेक्षा 10% जागा या आपल्याला आणखी 2024च्या निवडणुकीमध्ये वाढवून पाहिजेत. त्याचबरोबर 2019 साली जेवढी मतं पडलेली आहेत या मतांमध्ये देखील 10% वाढ झालेली पाहिजे. यासाठी प्रत्येक नेत्याने, कार्यकर्त्यांनी आपापल्या तालुक्यात, जिल्ह्यात, गावात, नगरामध्ये भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत जे काही कार्य केलेलं आहे, जेवढ्या काही योजना अंमलामध्ये आणलेल्या आहेत, यांचा घरोघरी जाऊन प्रचार आणि प्रसार करावा. यासाठी सोशल मीडियाचा देखील मोठ्या प्रमाणात वापर करण्याचा संदेश भारतीय जनता पार्टीकडून देण्यात आलेला आहे. सध्याला इंडियाचं वातावरण संपूर्ण भारतभरामध्ये वाहत आहे. याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी वेस्ट बंगालच्या मुख्यमंत्री असणाऱ्या ममता बॅनर्जी यांनी काँग्रेसकडून किंवा आमचे जे पूर्ण इंडिया आघाडी आहे या इंडिया आघाडीकडून प्रधानमंत्र्याचा जर कोणी चेहरा असेल तर ते म्हणजे मल्लिकार्जुन खरगे असतील, अशा प्रकारचा त्यांनी शब्द उच्चार केला. मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव उच्चारता क्षणी बिहारचे मुख्यमंत्री असणारे नितीश कुमार हे त्या ठिकाणातून उठून नाराज होऊन निघून गेले. त्याच सभेमध्ये बसलेले शरदचंद्रजी पवार साहेब यांनी देखील मीडियाशी बोलणं टाळलं आणि ते देखील त्या ठिकाणातून निघून गेले, कारण की नाव घेतलं होतं मल्लिकार्जुन खरगे यांचं. मल्लिकार्जुन खरगे हे तसे जर पाहिले तर अनुसूचित जातीमधून येतात. गेल्या कित्येक तरी वर्षापासून त्यांनी काँग्रेससोबत कार्य केलेलं आहे, विविध अशी पदं त्यांनी भूषवलेली आहेत.
इंडिया आघाडीकडून जर मल्लिकार्जुन खरगे यांच्या नावाची जर घोषणा केली तर खऱ्या अर्थाने काँग्रेस त्यांना प्रधानमंत्री करू शकते का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण की 2007-8च्या काळामध्ये ज्यावेळी कर्नाटकमध्ये काँग्रेसचं बहुमताचं सरकार स्थापन झालेलं होतं त्यावेळी कर्नाटकमध्ये दोन नावं आपुलकीने घेतली जात होती. एक म्हणजे सिद्धारामय्या आणि दुसरं म्हणजे मल्लिकार्जुन खरगे. त्यावेळी मल्लिकार्जुन खरगे यांचं प्रस्थ संपूर्ण कर्नाटकमध्ये एकदम जोरशोरमध्ये होतं. त्याचप्रमाणे देशाच्या राजकारणामध्ये देखील मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रभाव पाडलेला होता. म्हणून कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणून दलित समाजाचे मल्लिकार्जुन खरगे होतील अशी सगळ्यांनीच एक प्रकारची आशा बाळगलेली होती. मात्र काँग्रेसने त्यावेळी मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव डावललं आणि OBCमधून येणारे सिद्धारामय्या यांना त्यावेळी कर्नाटकचे मुख्यमंत्री केलं. याचमुळे आता सध्याला जर ममता बॅनर्जी यांनी इंडिया आघाडीमधून मल्लिकार्जुन खरगे यांचं जरी प्रधानमंत्री पदासाठी नाव घोषित केलेलं असलं तरी देखील काँग्रेस मल्लिकार्जुन खरगे यांना प्रधानमंत्री होऊ देणार नाही किंवा काँग्रेसमधीलच भले मोठे नेते मल्लिकार्जुन खरगे यांना विरोध करू शकतात. गेल्या काही दिवसापूर्वी 4 राज्यांच्या निवडणुका पार पडल्या. या 4 राज्यांच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर साधारणपणे 3 राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने सत्ता स्थापन केली आणि त्यापैकी एका राज्यामध्ये काँग्रेसने सत्ता स्थापन केली. काँग्रेसने सत्ता स्थापन केल्याच्या नंतर काँग्रेसच्या गटामध्ये सध्याला आपण देखील येणाऱ्या काळामध्ये सत्ता हस्तांतरित करू शकतो अशा प्रकारच्या वाव्या किंवा अशा प्रकारचे खयाली पुलाव त्यांच्यामध्ये निर्माण होताना दिसत आहेत. या आघाडीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सुरुवातीपासूनच वंचित बहुजन आघाडीने आम्हाला देखील इंडिया आघाडीमध्ये यायचं आहे, आम्हाला देखील इंडिया आघाडीमध्ये सामील करून घ्या अशा प्रकारचा त्यांनी पत्रव्यवहार केलेला होता. मात्र इंडिया आघाडीकडून कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी यांना देण्यात आलेला नाही. तर दुसरीकडे सुरुवातीपासूनच इंडिया आघाडीने mayawati यांना निमंत्रण केलेलं होतं, निमंत्रण दिलेलं होतं की तुम्ही इंडिया आघाडीमध्ये सामील व्हा. मात्र बहन कुमारी mayawatiजी यांनी इंडिया आघाडीमध्ये सामील होण्यासाठी सपशेल नकार दिलेला होता. 2019च्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर क्रमांक 1चा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, ज्यांना 23 करोडच्या आसपास मतदान मिळालेलं आहे. दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष हा काँग्रेस आहे, त्याला 12 करोडच्या आसपास मतदान पडलेलं आहे. आणि तिसऱ्या क्रमांकाचा जर कुठला पक्ष असेल तर तो म्हणजे ममता बॅनर्जी यांचा तृणमूल काँग्रेस आणि चौथ्या क्रमांकावरती आहे तो म्हणजे बहुजन समाज पार्टीचा mayawati यांचा पक्ष.
ममता बॅनर्जी जरी तिसऱ्या क्रमांकावरती असल्या तरी ममता बॅनर्जी या सत्तेमध्ये आहेत. वेस्ट बेंगालची त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि या सत्ता असल्यामुळेच सगळ्यात जास्त वोटिंग त्यांना वेस्ट बंगालमधून पडलेली आहे. मात्र दुसरीकडे जर तुम्ही पाहिलं तर बहन कुमारी मायावतीजी यांच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारची सत्ता नसताना देखील त्यांनी संपूर्ण भारतभरामध्ये त्यांचे कॅन्डिडेट उभा केले आणि त्या कॅन्डिडेटच्या माध्यमातून त्यांना सगळ्यात जास्त चौथ्या क्रमांकाचे मतं पडलेले आहेत. तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने देखील 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे मतदान हासिल केलं, साधारणपणे 45 लाखाच्या आसपास त्यांना मतदान पडलेलं होतं आणि कित्येक तरी मोठमोठ्या नेत्यांना त्यांनी घरचा रस्ता दाखवलेला होता. मात्र आजपर्यंत mayawati आणि बाळासाहेब आंबेडकर यांची देखील युती झालेली नाही. इंडिया आघाडीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये भरमसाठ असे मोठे मोठे पक्ष आहेत. काही पक्षांच्या त्या त्या राज्यांमध्ये सत्ता आहेत, तर काही राज्यांमध्ये आघाडी करून विविध अशा प्रकारचं त्यांनी सत्तांतर किंवा सत्ता स्थापन केलेली आहे. इंडिया आघाडीमधील जर सगळेचे सगळे पक्ष जर एकत्र आले तर भारतीय जनता पार्टीचा रथ हा रोखणं अत्यंत शक्य होणार आहे. आणि या रथाला रोखण्यासाठी जर त्या इंडिया आघाडीमध्ये बहन कुमारी mayawati जर आल्या, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना देखील सामावून घेतलं तर निश्चितच भारतीय जनता पार्टीचा पराभव करणं शक्य होईल. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये BSP आणि समाजवादी पार्टी यांचं गठबंधन होतं, युती होती. यावेळी 2014च्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीला एकही जागा मिळालेली नव्हती. मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांना 10 जागा मिळाल्या. तर बहुजन समाज पार्टीला 10 जागा मिळाल्या तर समाजवादी पार्टी यांना फक्त 5 जागा मिळालेल्या होत्या. सध्याला जर तुम्ही मताची जर टक्केवारी केली तर बहुजन समाज पार्टीच्या मताची टक्केवारी संपूर्ण भारतभरामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारणपणे 3 ते 4.5% एवढ्यापर्यंतचा प्रभाव पाडतात. त्याचप्रमाणे लोकसभेच्या जर जागा तुम्ही पाहिल्या तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्या राखीव मतदारसंघामध्ये बहन कुमारी mayawatiजी यांचा पक्ष हा अत्यंत मजबूत असा पक्ष आहे. लोकसभामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती या दोन्हीच्या जागांची जर तुम्ही इक्वल केली तर साधारणपणे 124च्या वरती या दोन्ही जागा बसतात. mayawati ज्या ज्यावेळी ॲक्टिव्ह राहिलेले आहेत, ज्या ज्यावेळी त्यांनी ॲक्टिव्ह पॉलिटिकल गोष्टी केलेल्या आहेत किंवा घटना केलेल्या आहेत, त्यावेळी mayawatiला सगळ्याच समाजाकडून सगळ्याच स्तरामधून पाठिंबा मिळालेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की 2007मध्ये त्यांनी एक घोषणा दिलेली होती की हाती नहीं गणेश है, ब्रह्मा विष्णू महेश है. या एका स्लोगनवरती संपूर्ण समाजाने बहन कुमारी मायावतीजी यांना एक हाती सत्ता त्यांच्या हातामध्ये दिलेली होती. सध्याला mayawati यांनी ॲक्टिव्ह राजकारणामध्ये एवढ्या दिसत नाहीत, कारण की मागच्या वेळी जेव्हा उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी मायावतीने कुठल्याच प्रकारचा प्रचार आणि प्रसार केलेला नव्हता, तरी देखील BSPच्या चिन्हावरती आणि स्वतःच्या नावाचा करिश्मा करून त्या ठिकाणी भरमसाठ असे आमदार निवडून आलेले होते किंवा काही ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाची मतं प्राप्त केलेली होती. सध्याला राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, या ठिकाणी देखील बहन कुमारी मायावतीजी BSPकडून भरमसाठ असे आमदार हे मागच्या निवडणुकीमध्ये देखील निवडून आले होते आणि या निवडणुकीमध्ये देखील निवडून आलेले आहेत. मागच्या वेळी तर राजस्थानमध्ये 6 आमदार हे बहुजन समाज पार्टीचे निवडून आलेले असताना देखील त्यातील 5 आमदार हे काँग्रेसने मागच्या वेळी फोडलेले होते. म्हणजेच प्रत्येक राज्यामध्ये BSPला मानणारा वर्ग आहे आणि खास करून महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला मानणारा वर्ग आहे. वंचित बहुजन आघाडीकडे जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला साधारणपणे 5 ते 6% आसपास मतं प्राप्त होतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत जेवढ्या काही जागा लढवल्या गेल्या होत्या त्यापैकी साधारणपणे 10 ते 12 एवढ्या जागांमध्ये वंचित बहुजन आघाडीला लाखांच्या वर, 1.5 लाखांच्या वर एवढी मतं प्राप्त झालेली आहेत. यापैकी सांगली मतदारसंघ असेल, सोलापूर असेल, अकोला असेल, नांदेड असेल, हातकणंगले असेल, कोल्हापूर असेल, त्याचप्रमाणे वाशिम का यवतमाळ या ठिकाणातला एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये त्यांना लाखाच्या वरती मतं प्राप्त झालेली आहेत. इंडिया आघाडीकडून जर बहन कुमारी मायावतीजी यांना जर प्रधानमंत्र्याचा जर चेहरा जर इंडिया आघाडीने जर घोषित केला तर संपूर्ण भारतभरामधून जेवढे काही अनुसूचित जातीची मतं आहेत, जेवढे काही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानणारा अनुयायी वर्ग आहे, हा सगळ्याचा सगळा इंडिया आघाडीच्या पाठीशी ठामपणे आणि खंबीरपणे उभा राहील. एकही मत अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, त्याचप्रमाणे BSPने आतापर्यंत जेवढा काही त्यांनी कॅडर बेस प्रचार आणि प्रसार केलेला आहे, अशा समाजामधून एकही वोटिंग फुटणार नाही. ज्यावेळी इंडिया आघाडीकडून बहन कुमारी मायावतीजी यांना प्रधानमंत्र्याचा चेहरा जर इंडिया आघाडी पुढे करत असेल त्यावेळी सर्व स्तरामधून बहन कुमारी मायावतीजी यांना भरमसाठ अशी वोटिंग पडेल, मतदान पडेल. आणि खास करून ज्या UPच्या जोरावरती भारतीय जनता पार्टीचं राजकारण चालतं, ज्या यूपीच्या जोरावरती भारतीय जनता पार्टीचे सगळ्यात जास्त खासदार निवडून गेलेले आहेत, याच यूपीमध्ये भारतीय जनता पार्टीचा रथ रोखण्याचं काम बहुजन समाज पार्टी करू शकते. आणि एका वेळी जर mayawati या जर प्रधानमंत्री झाल्या तर त्याच्यानंतर mayawati यांना पुन्हा सत्तेमधून बाहेर काढता जमणार नाही. आणि याच कारणामुळे इंडिया आघाडीकडून बहन कुमारी mayawatiजी यांना प्रधानमंत्र्याचा चेहरा करावा, त्याचप्रमाणे इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी यांना देखील सामील करून घ्यावं, एवढीच अपेक्षा. Thank you.